एकदम रेस्टॉरंट स्टाईल खाण्यास अत्यंत स्वादिष्ट अशी मेथी मटर मलाई आज बघणार आहोत. आपण बाहेर रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये पैसे मोजून ही भाजी आपण विकत घेतो, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त स्वादिष्ट ती घरी बनवून तयार होते. एकदम सोप्या पद्धतीने जबरदस्त ही भाजी तुम्ही घरी बनवून तयार करू शकता. सध्या बाजारामध्ये मेथीचा आणि मटारचा म्हणजे हिरव्या वाटाण्याचा सीझन ऑलमोस्ट सुरू झालेला आहे, तर या हिवाळ्यामध्ये ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. टेस्टी मोमेंट्समध्ये मी शीतल आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. चला पटकन रेसिपी बघूया. पहिल्यांदा भाजीसाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी अगदी थोडंसं छोट्या चमच्याने चमचाभर मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये 1 चमचा जिरे, दालचिनीचा तुकडा, एक हिरवी विलायची, 3 ते 4 लवंगा, 3 ते 4 काळे मिरे आणि एक तेजपत्ता घातलेला आहे. हे खडे मसाले थोडेसे तेलात फुलले की 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा, 2 मीडियम साईजचे कांदे असे पातळसर लांब लांब कापून घेतलेले आहेत ते सुद्धा घातलेले आहेत. मीडियम फ्लेमवर कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. आता या ठिकाणी मी काजू घेतलेले आहेत, साधारणतः 10 ते 15 इथे काजूच्या बिया मी वाटणामध्ये घालत आहे. एक हिरवी मिरची अशी मधोमधून कट करून घातलेली आहे. अगदी थोडंसं हळद पावडर आणि चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून कांदा छान सॉफ्ट येईल. 1 ते 2 मिनिटापर्यंत हे सगळे मसाले मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान व्यवस्थित परतून घेऊया. मेथी मटर मलाई या भाजीचा एक क्रीमी टेक्स्चर असतो आणि तो टेक्स्चर या कांद्या आणि काजूने येतो आणि जबरदस्त चवसुद्धा लागते. चवीला थोडीशी गोडसर आणि क्रीमी अशी ही भाजी असते. सगळं साहित्य इथं परतून तयार आहे. थोडंसं थंड होऊ देऊया आणि नंतर त्याचं वाटण करून घेऊया. हिरवी मेथी घेतलेली आहे, याची कोवळी कोवळी पानं खुडून आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्याने मेथी धुवून घ्यायची आहे आणि अशी बारीक बारीक चाकूने कट करून घेऊया. ही भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी तुम्ही कसुरी मेथी किंवा ज्या ड्राय मेथीचा जो पॉकेट मिळतो ना ती सुद्धा यूज करू शकता. वाटणाचं साहित्यसुद्धा इथं थंड झालेलं आहे. मिक्सरला अगदी थोडंसं पाणी घालून वाटण वाटून घेऊया. एक स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता याप्रमाणे. चला आता भाजीची फोडणी करून घेऊया. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. या भाजीला खूप तर्री नसते, अगदी थोडंसं तेल आपल्याला इथे घालायचं आहे. तर पाववाटी मी इथे तेल घातलेलं आहे आणि तेल थोडंसं गरम झालं की तयार करून ठेवलेलं वाटण घालायचं आणि मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान जोपर्यंत या वाटणाला तेल सुटत नाही आणि व्यवस्थित ते फ्राय होत नाही तोपर्यंत एकसारखं चालवत हे वाटण आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना एक मनापासून विनंती आहे, आतापर्यंत टेस्टी मोमेंटला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बघू शकता वाटणाला इथे तेल सुटलेलं आहे, छान वाटण फ्राय झालेलं आहे. आता बारीक कट करून ठेवलेली मेथीची पानं याच्यात घालूया, मटर घालूया. या ठिकाणी तुम्ही फ्रोझन मटरचा सुद्धा वापर करू शकता. व्यवस्थित वाटणामध्ये सगळं साहित्य मिक्स करून घेऊया.
जवळपास अर्धा वाटी मी इथे मटरचे दाणे घेतलेले आहेत. या भाजीमध्ये ग्रेव्ही आणि बाकी साहित्य याचं बॅलन्स असायला हवं किंवा ग्रेव्ही कमी झाली तर बाकी साहित्य जास्त व्हायला नको आणि बाकी साहित्य जर कमी झालं तर ग्रेव्हीसुद्धा जास्त व्हायला नको, नाहीतर खाताना मजा येणार नाही. आता ज्या भांड्यामध्ये वाटण केलेलं होतं तिथेच थोडंसं पाणी घालून ते सुद्धा पाणी या मी भाजीमध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता भाजीचं नावच आहे मेथी मटर मलाई, त्यामुळे आपल्याला इथे मलाईचा वापर करावा लागणार आहे. तर घरी दुधाला जी साय येते फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ती सायच मी इथे व्यवस्थित त्याला फेटून घेतलेला आहे विस्कच्या मदतीने. साधारणतः पाव वाटी मी इथे मलाई किंवा दुधावरची जी साय असते त्यालाच एकजीव करून घातलेला आहे. बाजारामध्ये फुल फॅट क्रीमचे सुद्धा पॉकेट्स विकत मिळतात, त्याचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. मलाई व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स केल्यानंतर आता 2 ते 3 मिनिटे आपण लो फ्लेमवर याला उकळू द्यायचं आहे, जेणेकरून मटारचे दाणे व्यवस्थित शिजल्या जातील. चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे ही भाजी थोडीशी गोडसर असते, त्याच्यामुळे एक चमचा छोटा चमचा भरून मी इथे साखर घातलेली आहे. या भाजीचा जो क्रीमी टेक्स्चर असतो ना, तो आपण जी साय वापरली मलाई त्याच्यामुळे आणि काजू जे वापरले त्याच्यामुळे येतो. आणि इथे बघू शकता व्यवस्थित बॅलन्स या भाजीचं झालेलं आहे. ग्रेव्ही आणि बाकी साहित्य याचं बरोबर जर बॅलन्स या भाजीमध्ये जमलं तर व्यवस्थित ही भाजी खाण्यास एक वेगळीच मजा येते. आणि इथे तुम्ही बघू शकता किती स्मूथ टेक्स्चर या भाजीला आलेला आहे. बऱ्याच गृहिणींना वाटतं की रेस्टॉरंटसारख्या भाज्या घरी बनत नाही, परंतु आज मी सोप्या पद्धतीने हे मेथी मटर मलाई कशा पद्धतीने रेस्टॉरंटसारखी बनवायची याची एकदम सुटसुटीत रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गरमागरम पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर अतिशय अप्रतिम ही मेथी मटर मलाई लागते. रेस्टॉरंटसारखी बनून तयार होते. तर नक्की आजच घरी ट्राय करा आणि प्लीज नक्की कमेंट करून सांगा आजची माझी रेसिपी कशी वाटली.